एका महिला एस पी मॅडमला एकाच गावातून वारंवार अनेक तक्रारींची पत्र येत होती आणि त्या तक्रारपत्रांमध्ये फक्त एकच गोष्ट लिहिली होती की आमच्या गावात वाढणारी प्रत्येक मुलगी गरोदर राहते, पण असं का होतं माहीत नाही. ना तर आमच्या मुलींचं कोणासोबत अफेअर आहे, ना त्या मुलींचं लग्न झालंय. आमच्या घरी कोणी येत जात नाही, पण कळत नाही की मुली गरोदर का होतात. हे ऐकून महिला एस पी मॅडम खूप अस्वस्थ होतात आणि विचार करतात की हे कसं संभव आहे, कारण ही गोष्ट उघड आहे की जर एखादी मुलगी कोणत्याही पुरुषाशी बोलत नाही आणि ती अविवाहित आहे तरीही ती गर्भवती कशी होते, असा विचार करून मॅडम स्वतःच त्यात कारवाई करण्याचा निर्णय घेतात आणि त्याच गावात जाऊन या गोष्टीची सखोल चौकशी करतात की या मुली गरोदर कशा झाल्या, मग यामागचं वास्तव काय आहे आणि त्या गावातील मुली गरोदर होतात तरी कशा, याचं खरं सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आजची ही कथा खूपच मनोरंजक आहे. ही कथा ऐकली तर तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल आणि विचार करायला भाग पडेल की असं कसं होऊ शकतं आणि एक कुमारिका मुलगी तिच्या प्रियकराशिवाय किंवा पतीशिवाय गर्भवती कशी होऊ शकते. चला तर मग जाणून घेऊया या कथेच्या माध्यमातून. ही एका छोट्याशा गावातील कथा आहे. त्या गावातील कोणीही मुलगी तरुण झाली की ती गरोदर व्हायची. या गोष्टीला घेऊन तिथले लोक खूप चिंतित राहू लागले होते. त्या गावातील लोक खूपच जास्त सतर्क राहू लागले होते. त्या गावातील सर्वच लोक आपापल्या मुलींवर खूपच नजर ठेवू लागले होते. तिथले लोक रात्रंदिवस आपल्या मुलीचाच विचार करत होते. मुलींना कधीही घरातून एकटीला बाहेर सोडत नव्हते. कोणत्याही व्यक्तीला आपल्या घरात येऊ देत नव्हते, कारण त्यांना एकाच गोष्टीची जास्त भीती होती की आपली मुलगी गरोदर व्हायला नको. कधीच कोणीही घरी आलं नाही की मुलगी कधीही एकटी घराबाहेर पडली नाही. तर तरीही एक दिवस एका मुलीच्या पोटात दुखू लागले आणि मग हॉस्पिटलमध्ये तिला नेण्यात आले. तेव्हा तेथील डॉक्टरांनी तिला सांगितले की तुमची मुलगी गरोदर आहे. ही बातमी ऐकताच सगळेच आश्चर्यचकित होतात. त्या मुलीचे वडील अशोकजी रडू लागतात. आता ते या गोष्टीचा विचार करतात की आता मी समाजाला काय तोंड दाखवणार, लोकांना काय सांगणार, माझ्या मुलीची यात काही चूक नाही, माझ्या घरी कोण येत जात नाही, मी प्रत्येक वेळेस माझ्या मुलीसोबतच असतो, मग तरीही असं कसं झालं. मग अशोकजी त्यांच्या मुलीला विचारतात की बाळा, तुझं कोणत्या व्यक्तीसोबत काही बोलणं झालं होतं का? तुझा कोणी प्रियकर आहे का ज्याच्यासोबत तुझं अफेअर सुरू आहे? यावर ती मुलगी रडू लागते आणि सांगते की बाबा, माझं असं काहीही नाही आणि तुम्हाला तर माहितीच आहे ना, गावातल्या अनेक मुली ज्या मोठ्या होत आहेत त्या गरोदर राहतात आणि मग सगळेच त्याबद्दल बोलतात.
त्याचं दुसऱ्याशी कोणाशी तरी अफेअर आहे का? पण तसं काही नाहीये बाबा, माझं कोणाशीही अफेअर नाही. पण मला एक गोष्ट कळत नाही की मी गरोदर राहिली कशी? आता या गोष्टीला घेऊन गावात संपूर्ण शांतता पसरली होती. प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न होता की या समस्येवर तोडगा कसा काढायचा? सर्व लोक हैराण होतात, काळजीत असतात आणि संध्याकाळी सातच्या आधी ते आपल्या घराचे दरवाजे बंद करतात आणि आपल्या मुलींवर पहारा ठेवतात. परंतु असं असतानाही त्यांच्या मुलीच्या बाबतीत तेच घडतं ज्या गोष्टीची त्यांना सर्वात जास्त भीती असते, तीच घटना वारंवार घडत असते. त्यानंतर अशोकजी हातात तक्रारपत्र घेऊन रडत रडत शहराच्या महिला एस पी, ज्यांचं नाव संध्या चौधरी होते, त्यांच्या मुलीसह पोहोचतात आणि रडायला लागतात. हात जोडून विनंती करत म्हणतात की मॅडमजी, आम्ही खूप काळजीत आहोत आणि फक्त आम्हीच नाही तर आमचं संपूर्ण गाव चिंतेत आहे, कारण आमच्या गावातील प्रत्येक तरुण मुलगी गरोदर होते. अखेर प्रत्येकजण या प्रकरणामुळे खूप चिंतित आहे. प्रत्येकजण आपल्या मुलीवर पहारा ठेवतात, बारीक लक्ष ठेवतात, घराबाहेर पडू देत नाही. जेव्हा एखादी मुलगी झोपते तेव्हा आम्ही एक तास इकडे तिकडे कॉट टाकून झोपतो, पण तरीही आम्हाला कळत नाही की आमच्या मुली गरोदर का होतात. हे ऐकून तिथल्या महिला एस पींना खूप आश्चर्य वाटलं. एका क्षणी त्या हसतात आणि मग दुसऱ्या टप्प्यावर त्या रागवतात आणि म्हणू लागतात की तुम्ही लोक वेडे तर झाले नाहीत ना? एखाद्या पुरुषासोबत सेक्स केल्याशिवाय मुलगी प्रेग्नेंट कशी होऊ शकते? तुम्ही लोक मूर्खासारखं काय बोलत आहात? तुमच्या मुलींचं कोणासोबत तरी अफेअर असू शकतं किंवा ती एखाद्यासोबत रिलेशनशिपमध्ये असू शकते. मग अशोकजी हात जोडून म्हणतात की मॅडमजी, ही फक्त माझी मुलगी नाही, या गावामध्ये अनेक मुलगी आहेत ज्या तारुण्य अवस्थेत येऊन गर्भवती होत आहेत. हे अगदी खरं आहे की फक्त माझ्या एकट्याची मुलगी नाही तर गावात अशा दहा वीस पन्नास मुली आहेत ज्या लग्नाशिवाय गरोदर होत आहेत. ही गोष्ट जेव्हा महिला एस पी ऐकतात तेव्हा त्या हैराण होऊन आश्चर्यचकित होतात. त्या विचार करण्यास मजबूर होतात की असं कसं होऊ शकतं की एखादी मुलगी एखाद्या पुरुषासोबत सेक्स केल्याशिवाय प्रेग्नेंट कशी होऊ शकते. मग त्या स्थानिक पोलीस स्टेशनला फोन करतात आणि पोलीस स्टेशनच्या एस एच ओला त्या गावात जाऊन चौकशी करायला सांगतात की ज्या मुली गरोदर आहेत त्यांचा कोणी बॉयफ्रेंड आहे का, त्यांच्या कोणाशी अनैतिक संबंध आहे का. मग त्यांच्या आदेशानुसार स्थानिक पोलीस तेथे त्या गावात जातात आणि इन्क्वायरी करतात. तेव्हा सगळी लोकं एकत्र जमा होतात आणि पोलिसांसमोर आपलं दुःख प्रकट करतात आणि त्यांना सांगतात की साहेब, जर एका मुलीची गोष्ट असती तर ही गोष्ट आम्ही मान्यही केली असती की यात आमच्याच मुलीची चूक आहे, पण या गावातील जी कोणी मुलगी तारुण्यावस्थेत येते तेव्हा तिच्या पोटात दुखू लागतं आणि आम्ही तिला चेकअपला हॉस्पिटलमध्ये नेलं तर ती मुलगी गरोदर निघते.
जर ही गोष्ट एका मुलीबद्दल असती तर आम्ही ही मान्य केली असती, पण सगळ्याच मुलींचा अफेअर कसा असू शकतो? शिवाय आम्ही आमच्या मुलींवर किती पहारा ठेवतो, रात्रंदिवस तिच्यावर नजर ठेवतो, कधीच घराच्या बाहेर एकटीला जाऊ देत नाही. जेव्हाही ती रात्री झोपते तेव्हा आम्ही लोक तिच्या आसपासच झोपलेलो असतो आणि कोणीही आमच्या घरी येत जात सुद्धा नाही. त्यामुळे आमच्या गावात असं वातावरण निर्माण झालं आहे की आम्ही ना कोणाच्या घरी जातो ना कोणाला घरी बोलावतो. याच भीतीमुळे आता हे ऐकून पोलीसही खूप अस्वस्थ होतात आणि नंतर पोलीस परत निघून जातात. त्यानंतर पोलीस इन्स्पेक्टर साहेब S P Sandhya Chaudhari madam यांच्या ऑफिसमध्ये जाऊन सांगतात की मॅडम जी, आम्हीसुद्धा या गोष्टीला ऐकून खूप हैराण झालो आहोत की त्या गावातील सर्वच लोक आमच्याकडे एकत्र आले होते आणि त्यांनी सांगितले की आम्ही आमच्या मुलींवर खूप बंधनं घातली आहेत आणि आमच्या मुलींचे कोणासोबत अफेअरही नाही आणि एक दोन नाही तर त्या गावात दहा वीस पन्नास मुली अशा आहेत ज्या तरुणपणात येतात आणि गर्भवती होतात. हे ऐकून मॅडमचा मेंदूही काम करणं बंद करतो की असं कसं होऊ शकतं. मग मॅडम विचार करतात की नक्कीच काहीतरी भानगड आहे. एकतर या मुली ही गोष्ट लपवत असतील किंवा त्यांचा कोणाशी तरी अफेअर असेल किंवा आणखीन काही कारण असेल. मग मॅडम म्हणाल्या की ठीक आहे, जर ही केस तुमच्या आवाक्याबाहेर असेल तर मी स्वतः या केसची चौकशी करेन की या मुलींसोबत हे कसं घडतं आहे. मग त्या एस पी मॅडम त्यांचा वेश बदलतात आणि त्यांच्या खांद्यावर बॅग लटकवतात आणि असे कपडे घालतात जणू काही त्या कोणी भीक मागणाऱ्या आहेत. आता एस पी मॅडम भिकारिणीच्या वेशात त्या गावात जाऊन पोहोचतात. मॅडम संपूर्ण दिवसभर इकडे तिकडे फिरत असतात आणि संध्याकाळ होताच मॅडम त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचतात ज्या व्यक्तीने त्यांच्याकडे तक्रार केली होती. त्या व्यक्तीच्या घरी म्हणजेच अशोकजी यांच्या घरी पोहोचतात. त्यांच्या घरचे दार ठोठावतात. दरवाजा अशोकजी उघडतात. तेव्हा त्या भिकारणीच्या वेशात असलेल्या एस पी मॅडम त्यांना विचारतात की साहेब, रात्र होत आहे आणि इतक्या वेळात मी माझ्या घरी पोहोचू शकत नाही. जर तुम्ही मला तुमच्या घरात रात्रभर राहायला जागा दिली तर तुमचे खूप उपकार होतील माझ्यावर. मला कोणताही कोपरा दिलात तरी चालेल, मी तेथे पडून राहील. त्यावर अशोकजी म्हणतात की काही हरकत नाही, तुम्ही एक महिला आहात म्हणून तुम्हाला घराच्या आत प्रवेश देत आहे. जर तुमच्या जागी कोणता पुरुष असता तर मी त्यांना घरात पाय देखील ठेवू दिला नसता, कारण आम्ही आधीच खूप टेन्शनमध्ये आहोत. कळत नाही की आमच्यासोबत असं का होत आहे. त्यावर त्या भिकारी म्हणतात की काही हरकत नाही, मी सुद्धा तुमच्या मुलीसारखीच आहे, तर माझ्याकडून तुम्हाला काय भीती आहे. तर अशोकजी त्या महिला एस पी मॅडम यांना भिकारी समजून घरात एका बाजूला खाट टाकून देतात आणि म्हणतात की तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी काहीतरी खाण्यापिण्याचा बंदोबस्त करतो. त्यानंतर अशोकजी त्यांच्यासाठी खायला पोळी भाजी घेऊन येतात.
त्या भिकारीणबाईला देतात. ती तिथेच बसून जेवण करतात आणि तिथेच गेटजवळ त्यांच्या खाटेवर झोपून घेतात आणि अशोकजी त्यांच्या मुलीसोबत घराच्या आत जाऊन झोपतात. आता रात्रीचे एक वाजले होते. घरात सगळे लोक झोपलेले होते. तेव्हाच एस पी मॅडम हळूच कोणालाही न कळता त्या घरातून बाहेर पडतात आणि मग बाहेर येऊन संपूर्ण गावाकडे एक नजर फिरवतात, पण त्यांना कुठेच कोणीही दिसत नाही. त्या थोडा वेळ तिथे थांबून परत घरी जाण्याच्या मार्गावर असतात की तितक्यात त्यांना लांबून अंधारात झाडाझुडपांचा आवाज येऊ लागतो. जणू काही त्या झाडाझुडपांच्या आडून कोणीतरी येत आहे. ही चाहूल ऐकताच मॅडम एका भिंतीच्या आड लपतात आणि पाहू लागतात की हे नक्की काय आहे. त्या पाहतात की गावच्या शेजारीच एका झाडाझुडपांचा म्हणजेच जंगलासारखा एक रस्ता होता आणि त्या रस्त्याच्या आडोशाला एक मोठं घर होतं. पण ते घर खूप जुन्या काळातलं होतं आणि तिथे कोणीही राहत नव्हतं. ते घर पूर्णपणे जीर्ण झालं होतं. तिथे कोणीही येत जातही नव्हतं. तेवढ्यात त्या घरातून दोन दारुडे माणसं बाहेर येतात. ते इतके दारू पिले होते की त्यांना सरळ चालताही येत नव्हतं आणि ते दोघेही तसेच गावाच्या दिशेने येत होते. मॅडम एका भिंतीच्या आडोशाला उभं राहून हे सर्व काही पाहत होत्या. एस पी मॅडम त्यांच्यावर नजर ठेवून होत्या की ते लोक दोघेही पुढे काय करतात. आता ते दोघेही गावातील एका मोठ्या घराच्या बाहेर उभे राहतात आणि आता त्या दोघांपैकी एक जण एका गावाच्या घराच्या आत जातो तर दुसरा बाहेर गेटच्या जवळ उभा राहतो आणि येणाऱ्या जाणाऱ्यांवर लक्ष ठेवतो. तर आत गेलेला माणूस आतून मेन गेट उघडतो आणि दुसरा व्यक्तीही त्या घराच्या आत जातो आणि जवळपास अर्ध्या तासाने ते दोघेही त्या घराच्या बाहेर येतात. हे समोरचं दृश्य पाहून त्या पा मॅडमच्या पायाखालची जमीनच सरकते. हीच चांगली संधी असते की त्या दोघांनाही रंगेहात पकडायचे होते. इतक्यात मॅडम त्यांच्याकडचे रिव्हॉल्वर काढून त्यांच्यासमोर येऊन उभ्या राहतात आणि त्यांना म्हणतात की खबरदार, जर एक पाऊलही पुढे टाकलात तर तुमच्यावर गोळी झाडेल, त्यामुळे चुपचाप जागेवर उभे राहा. रिव्हॉल्वर पाहून ते दोघेही घाबरतात, पण समोर असलेल्या भिकारणीला पाहून त्यांची भीती थोडीशी कमी होते. त्यांना वाटतं की ही कोणीतरी भिकारी वेडी आहे आणि तिच्याकडे ही खेळण्यातली बंदूक आहे. त्या भिकारणीला पाहून ते लोक म्हणतात की आमच्या रस्त्यातून बाजूला हो, नाहीतर आम्ही तुला गोळी मारणार. खरं तर त्या दोघांकडे कोणतीही बंदूक नव्हती, पण तरीही ते त्या मॅडमला घाबरवण्यासाठी आणि स्वतःला वाचवण्यासाठी असं काही बोलत होते. तेवढ्यात एस पी मॅडम त्यांच्याकडच्या रिव्हॉल्वरने हवेत एक गोळी झाडतात. त्या गोळीचा आवाज ऐकून आता ते दोघेही घाबरून जागेवर स्तब्ध उभे राहतात आणि त्या गोळीचा आवाज ऐकून गावातील लोकही एकदम जागे होतात आणि सगळेच लोक बाहेर येतात. गावातील सगळे लोक त्या जागेवर एकत्र जमा होतात. त्या जागेवर एस पी मॅडमने त्या दोघा माणसांना बंदुकीच्या धाकावर उभं करून ठेवलेलं होतं.
आता जेव्हा तिकडून अशोकजीसुद्धा त्यांच्या घरातून बाहेर येऊन तिथे पोहोचतात तेव्हा पाहतात की अरे, या मॅडम तर माझ्या घरात थांबल्या होत्या आणि यांच्यासाठी मी जेवण दिलं होतं, त्यांना खाटेवर झोपवलं सुद्धा होतं, मग त्यांच्या हातात ती रिव्हॉल्वर आली कुठून? पण तेवढ्यात गावातील लोक त्या दोघा माणसांना पाहतात तेव्हा ते पटकन त्या दोघा माणसांना पकडतात आणि एका झाडाला बांधून ठेवतात. आणि मग एस पी मॅडम त्यांच्या पोलीस ठाण्यात फोन करतात आणि काही वेळातच तेथे पोलिसांच्या गाड्या येतात आणि त्या दोघेही दारुड्या लोकांना अटक करतात. त्यानंतर एस पी मॅडम त्यांना सांगतात की मी कोणीही भिकारी नसून या जिल्ह्याची एस पी आहे. हे अशोकजी एक दिवस माझ्याकडे तक्रारपत्र घेऊन आले होते आणि सगळ्या गावातील लोकांची तक्रार माझ्याकडे येत होत्या की गावातून तरुण मुली नेहमी प्रेग्नेंट होत असतात, त्यामुळेच मी हा भिकारीचे वेषांतर करून येथे या गावावर नजर ठेवून होते, हे पाहण्यासाठी की तुमच्या गावात तरुण मुली गरोदर होतातच कशा आणि तुम्हा गावकऱ्यांनाही त्याबद्दल काहीच कळत नाही की तुमच्या मुलींसोबत चुकीचं काम कोण करत आहे, याचीच इन्क्वायरी करण्यासाठी मला येथे भिकारी बनून यावं लागलं. तेव्हा गावातील लोक त्या एस पी मॅडमचे खूप खूप धन्यवाद करतात की ज्यांच्यामुळे एक दोन दारुडे पकडले गेले होते. पण अजूनही या गोष्टीचा खुलासा झाला नव्हता की ते दोघेही दारुडे त्या घरात घुसले का होते. आता पोलीस त्या दोघांनाही पोलीस ठाण्यात घेऊन गेले होते आणि पोलीस ठाण्यात घेऊन गेल्यानंतर त्यांची विचारपूस करू लागतात. आधी तर ते काहीच सांगत नाहीत, पण जेव्हा एस पी पोलीस आपला जोर दाखवतात आणि त्यांना विचारतात की तुम्ही त्या रात्री एक वाजता त्या घरात का घुसले होते, तेव्हा ते घाबरूनच रडू लागतात आणि त्यांच्या पाया पडून लागतात आणि म्हणतात की मॅडम, आम्ही फक्त हेच काम करत असतो. जेव्हाही आम्ही दारू पिऊन येतो तेव्हा आम्ही दोघंही लोकांच्या घरात घुसतो आणि ज्याही माणसाची तरुण मुलगी असते त्या मुलीच्या चेहऱ्यावर आणि त्या घरातील लोकांच्या चेहऱ्यावर आधी एक स्प्रे मारतो, त्यामुळे ते बेशुद्ध अवस्थेत गाढ झोपतात. त्या लोकांना काहीच कळत नाही आणि त्या मुलींनाही काहीच कळत नाही. मग आम्ही त्या मुलीला तसंच उचलून दुसऱ्या जागी घेऊन जातो आणि तिच्यासोबत शारीरिक संबंध बनवतो आणि मग त्या मुलीला पुन्हा त्या जागेवर जाऊन झोपवतो. आम्ही त्या घरातून बाहेर निघून जातो. आता आमचं जवळजवळ हे रोजचं दिनक्रम बनला होता. आज या घरात तर उद्या त्या घरात, अशा प्रकारे आम्ही मुलींसोबत संबंध बनवत होतो आणि त्यामुळेच या गावातील तरुण मुली गरोदर राहत होत्या. आता जेव्हा ही गोष्ट महिला एस पी मॅडम ऐकतात तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्या विचार करू लागतात की हे लोक संपूर्ण गावातील मुलींसोबत असं घाणेरडे कृत्य करत होते आणि त्याबद्दल कुणालाही भनकही लागली नाही.
कुणालाही त्याबद्दल कळूसुद्धा दिले नाही. आता त्या खूप जास्त टेन्शनमध्ये येतात आणि मग त्या अशोकजी यांना बोलावतात आणि म्हणतात की तुम्ही तर म्हणत होतात की आमच्या मुलींसोबत कोणत्याही पुरुषाने काही चुकीचं केलं नाही, यांना विचारा, हे तुमच्या मुलीसोबत शारीरिक संबंध बनवून गेले होते आणि यांच्यामार्फतच तुमची मुलगी गरोदर राहिली आहे. आता ही सर्व गोष्ट गावातील लोक स्वीकार करू लागतात आणि मग मॅडम यांच्या विरुद्ध विविध कलम लावून त्यांच्यावर गुन्हा दाखल करतात आणि त्यांना तुरुंगात पाठवून देतात. या प्रकारे एस पी मॅडम यांनी त्या गावातील लोकांची संपूर्ण समस्येचे समाधान केले होते. आता गावातील लोकांनाही याबद्दल कळलं होतं तेव्हा ते लोक खूप खुश झाले होते आणि खुश झाल्यानंतर ते मॅडमची खूप स्तुती करत होते आणि मॅडमही या गोष्टीवरून निश्चित झाल्या होत्या की असं तर होऊ शकत नाही की कोणत्याही पुरुषासोबत संबंध न ठेवता एखादी मुलगी प्रेग्नंट होऊ शकते. तर मित्रांनो, मॅडमने या प्रकारे एका भिकारणीचे वेषांतर करून संपूर्ण रात्रीमध्ये बाहेर थांबून त्या गावातील संपूर्ण समस्येचे समाधान केले होते. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.